सन्माननीय आरोग्य राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या प्रेरणेतून आणि समीर शफी पठाण यांच्या पुढाकाराने पुणे शहरातील कोंढवा येथे नागरिक आरोग्य सहायता कक्षाची स्थापना करण्यात आली. या कक्षाच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना विविध शासकीय आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहायता निधी, महात्मा फुले जन आरोग्य योजना तसेच आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. या निमित्ताने भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष तसेच कोंढवा परिसरातील बहुतांश हॉस्पिटल्स, औंध जिल्हा रुग्णालय, पुणे महानगरपालिका आणि नागरिक अधिकार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मान्यवर उपस्थित होते. अली दारुवाला, राष्ट्रीय सल्लागार, अल्पसंख्याक आयोग, राज्यमंत्री दर्जा, भारत सरकार. डॉक्टर मानसिंग साबळे, प्रमुख, मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आणि धर्मदाय रुग्णालय कक्ष, पुणे. अलीभाई इनामदार, सामाजिक कार्यकर्ते. वीरसेन बापू जगताप, नगरसेवक, पुणे मनपा. नानासाहेब पारगे, उद्योगपती. अयुब परिहार, chairman, Konarkpuram society. Javed Kazi, chairman, Brahma exuberance society. Amar Gavhane, मंडलाध्यक्ष. सतपाल पारगे, युवा नेते, भाजपा. नईम शेख मंडपवाले, भाजप नेते. इम्तियाज मोमीन, भाजपा नेते. प्रवीण जगताप, युवा नेते. नाथाभाऊ लोणकर, सामाजिक कार्यकर्ते. नासिर इनामदार, KGN foundation. कद्रुतुल्लाह बॅगसर, संस्थापक, दार ए अरकाम ट्रस्ट. इसाकभाई पानसरे, युवा नेते, भाजपा. प्राध्यापक रशीद पानसरे, प्राध्यापक खलील फारुकी, मेहमूद अली सय्यद, सामाजिक कार्यकर्ते. हाजी नदीम शेख, सायबा ग्रुप. शकूर सय्यद, सामाजिक कार्यकर्ते. तसेच बाळासाहेब घुले, श्रीकांत लोणकर, प्रतीक लोणकर, सचिन नन्नावरे, राजू सय्यद, फिरोजभाई, श्रीकांत जाधव, आरिफ मुजावर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात नागरिक अधिकार मंचचे अध्यक्ष तथा भाजप युवा नेते समीर शफी पठाण यांच्यासह निखिल रोकडे, मुजाहिद खान, रियाज बागवान, अनवर खान, मुनाफ शेख, फिरोज खान, आसिफ खान, खालिद सज्जन, वाहिद सज्जन, नासिर इनामदार, शाहरुख खान, इम्रान जमादार, समीर शेख, तौसिफ मुजावर, अमीर दलाल, आफताब शेख, अज्जू शेख, बरकतभाई, अर्शद पठाण, उस्मान अत्तार, रिजवान सय्यद, शहाबाज शेख, मुजाहिद बागवान, विकास गायकवाड, शादाब शेख, इम्रान भाईजान, सैफी ॲम्ब्युलन्सचे मुफद्दल टांडीवाला, जुझर वोहरा यांनी विशेष परिश्रम घेतले. महिला कार्यकर्त्यांमध्ये जान्हवी कोंढाळकर, संगीता रुद्राप, आफरीन पठाण, शाफिन मेमन, सानिया मुलानी, डॉक्टर सोनम मुलानी, सीमा झा यांचा सहभाग उल्लेखनीय होता. या शिबिरात कोंढवा परिसरातील नामांकित हॉस्पिटल्स, औंध जिल्हा रुग्णालय आणि पुणे महानगरपालिका यांच्या सहकार्याने तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासण्या, मार्गदर्शन आणि उपचार करण्यात आले. या उपक्रमाचा शेकडो रुग्णांनी थेट आणि मोठा लाभ झाला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि समीर शफी पठाण यांचा हे वाढदिवस निमित्ताने जे हे वीक आम्ही जे साजरा करत आहोत, हेल्थ फ्री चेकअप कॅम्प, यामध्ये मोतीबिंदूचा जे ऑपरेशन आहे ते टोटल आम्ही मोफत करण्याचा यामध्ये निर्णय घेतलेला आहे. आणि नागरिक अधिकार मंचचा एक नागरिक अधिकार कनेक्शन सेल जे आहे जे आजारी पेशंट्स आहे, कोंढवा भागामध्ये जे गोरगरीब पेशंट्स आहे, त्यांना मुख्यमंत्री निधी सहाय्यता यातून जे ट्रीटमेंट होणार आहे ते फ्री ट्रीटमेंट मिळण्यासाठी आणि बॉटलनेक काढण्यासाठी आणि ईज ऑफ लिव्हिंग याच्या संकल्पनेतून समीर शफी पठाण, आमची भारतीय जनता पार्टीची टीम, आम्ही हे कार्य राबवत आहे. याच्या पुढे लोकांना जे काही मेडिकल शिबिर लागतील त्यांना 2000 ऑपरेशन्स यामध्ये प्रत्येक वर्ष देण्याचा संकल्पना आज आम्ही मोहीम हे जाहीर करत आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं एक स्वप्न आहे की आपला महाराष्ट्र हा निरोगी महाराष्ट्र झाला पाहिजे आणि त्यांच्या स्वप्नाला पूर्णपणे पुढे घेऊन जाण्याचं काम आपले महाराष्ट्र राज्याचे आरोग्य राज्यमंत्री सन्माननीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर करत आहे. आणि त्यांच्याच बरोबर आज पुणे शहरामध्ये देखील आम्ही सन्माननीय आरोग्य राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांच्या प्रेरणेतून नागरिक आरोग्य सहायता कक्षाची स्थापना केलेली आहे आणि आज आरोग्य शिबिरच्या माध्यमातून हजारो नागरिकांपर्यंत हे सहायता निधी कक्षाची माहिती गेलेली आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष असेल, पुणे जिल्हा रुग्णालय औंध असेल आणि पुणे महानगरपालिकाच्या शहरी गरीब योजना असेल किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असेल किंवा केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या विविध योजना असेल, त्या योजनाबद्दल जनजागृती करण्यासाठी या कक्षाची स्थापना झालेली आहे. या welcome hall Kondhwa Khurd या ठिकाणी भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्या काम करणारे असंख्य मित्र परिवार आहे, आपण या ठिकाणी बघतच आहे. सर्वांची मेहनत या कक्षामध्ये असणार आहे आणि पुणे शहरामध्ये याची नागरिक आरोग्य सहायता निधी कक्षाचे मार्फत संपूर्ण हॉस्पिटल धारकांशी आम्ही संपर्क साधणार आहे. रुग्णांना जे कागदोपत्री लागतात त्यांच्यासाठी त्यांना मदत करणार आहे. आणि
सहकारी मित्र भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक पुणे शहराचे पदाधिकारी सन्माननीय समीरजी पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेलं आहे आणि आरोग्य शिबिराच्या निमित्तानं सर्व नागरिकांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी समीर भाईंनी जो आरोग्य शिबिराचं नियोजन केलं.
त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने मी समीर भाईंना त्यांचा आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
नागरिक अधिकार मंच, जिसके प्रेसिडेंट समीर शफी पठान साहब हैं, इन्होंने कोंढवा में बहुत ही खूबसूरत प्रोग्राम रखा है, बहुत खूबसूरत कार्यक्रम रखा है आरोग्य शिविर का। और ये कोंढवा में पहली मर्तबा नहीं, ऐसे कई मर्तबा समीर पठान साहब ने आरोग्य शिविर का यहाँ पर आयोजन किया है। और आज भी आप देख सकते हैं कि बड़ी तादाद में लोग अपने यहाँ पर जांच करवाने के लिए आए हैं। ये शिविर में जो जांच हो रही है और उसमें अगर कोई बड़ी बीमारी पाई जाती है तो हम उसको जो है तो सरकार की सहायता से उसमें आप लोगों की मदद करेंगे। और जब भी ऐसे आयोजन हो रहा है शिविर का तो बड़ी तादाद में आप लोग आए ताकि हम जो है तो उसकी हेल्प करेंगे। हम कोंढवा वासियों की तरफ से समीर शफी पठान साहब का शुक्रिया अदा करते हैं कि इन्होंने इतना अच्छा कार्यक्रम यहाँ पे रखे हैं। Thank you.